Hey guys, good evening and welcome back to my new video. तर मंडळी, उद्या आम्ही चाललो आहे फिरायला. अं, तर कुठं चाललो आहे फिरायला ते तुम्ही उद्याच्या व्लॉगमध्ये बघा, खूप तुम्हाला मजा येईल. आणि गाईज, आम्ही चार जण जाणार आहे, अं, काका, काकू, शौर्य आणि मी. आणि आत्ता वाजलेले आहे संध्याकाळचे साडेपाच आणि आता मी चाललो आहे ते पहिले शौर्याच्या फ्लॅटवर, कारण उद्या आम्हाला सकाळी लवकर ट्रेन आहे, त्यामुळे आता मी जरा लवकर चाललो आहे आणि आज मी तिकडंच राहणार आहे फ्लॅटवर. सो गायज, तुम्ही कंटिन्यू व्लॉग बघा, खूप आवडेल तुम्हाला. तर आता मी निघतोय थोड्याच वेळात. बघा, आजी इकडं करत आहे चपाती आणि मंडळी पहिले खाऊन घेणार आहे मी आणि थोड्या वेळानंतर मग निघणार आहे फो फोंड्याला जायला. सो आता खाऊन घेऊया आणि मग जाऊया. तर काय ते बघा, आता मी निघालेलो आहे आणि मला आता पो पोचवत आहे बाबा, तिस्कापर्यंत मला सोडणार आहे आणि मग त्यानंतर मी बसमधून फोंड्याला जाणार आहे. सो चला जाऊया आता. ते बघा, आता इकडं फोंड्याला जाणारी बस बघा इकडं लागलेली आहे आणि आता मी निघालो आहे. So let's go. आता मी फायनली पोचलेलो आहे फोंड्याला आणि आता मी जरा शौर्याला खालती बोलावलं आहे. जरासं खालती जाऊन थोडं सामान आणायचं आहे, म्हणून आता तो आणि मी दोघेजण जाणार आहे कार घेऊन. सो बघूया वाट त्याची, आता येतोय म्हणालाय. बघा, फायनली शौर्य आलेला आहे आणि आता आम्ही पहिले चाललो आहे ते सलूनमध्ये, याचे हेअरकट करायचं आहे. हेअर कटिंग करून झाल्यानंतर मग थोडं सामान आणायचं आहे, ते घेऊन येणार आहे. सो आता जाऊया पहिले सलूनमध्ये. So let's go.
So guys, आता आम्ही आलेलो आहे ते रघुवेंद्रकडे. अं, आता आम्ही इथे केस मारणार आहेत. सो बघूया कसले मारत. सो गायज, आता आमचं हेअर कटिंग करून झालेलं आहे आणि आता आम्ही चाललोय ते लॉन्ड्रीवालेकडे, कारण दादान कपडे दिले होते ते इस्त्री मारायला. सो चला जाऊया. गायज, आता दादा आलेले आहेत ते कपडे घेऊन आणि आता बघूया कुठे जायचं आहे ते.
मला तहान लागलेली आहे म्हणून आता आम्ही आलो आहे ते इकडे आहे बघा, लिंबू सोडा प्यायला. आता आम्ही पित आहोत, मस्त आहे ना.
गायज, आता आम्ही लिंबू सोडा पिऊन डायरेक्टली चाललोय ते फ्लॅटवर. सो चला जाऊया.
आता फायनली आम्ही फ्लॅटवर पोचलेलो आहे आणि आंघोळ बी करून आता आम्ही फ्रेश झालेलो आहे. आणि हा बघा इकडं आता माझा मोबाईल घेऊन यूट्यूब व्हिडिओ बघत आहे माझे. आणि आता थोड्या वेळानंतर आता आम्ही खाणार आहे, खाणं तिकडं रेडी होत आहे.
सो गायज, आता वाजलेले आहेत रात्रीचे साडेनऊ आणि दादा चालले ते जेस्ट घेऊन मेकॅनिककडे.
बस.
सो बाय आणि आता बघूया खायला काय केलंय ते. सो गायज, आता खायला केलेले आहेत ते आलू चाट विथ चपाती. सो आता खाऊन घेऊया. सो गायज, आता मी घेतोय ते खायला.
एकदम मस्त झालेली आहे आलू चाट, खूपच टेस्टी लागते. तुम्ही सुद्धा एकदा ट्राय करून बघा, खूप बेस्ट लागते. सो आता मी खाऊन घेतो.
Meanwhile.
आता इकडं गाडी दिलेली आहे फायनली मी, आणि त्यांनी सांगितलं आहे तीन दिवसानंतर गाडी मिळणार म्हणून. आणि आत्ता काका परत मला न्यायला येतोय गाडी घेऊन. सो आता जाऊया तिकडं मेन रोडला जाऊया. हे बघा, हे आतल्या रोडला आहे असं भितर. सो आता जाऊया मेन रोडला. हो काय, ते बघा आता फायनली काका गाडी घेऊन आलेला आहे अं, नेण्यासाठी. आणि आता आम्ही चाललो ते डायरेक्टली फ्लॅटवर. सो चला तर.
सो गायस, आता दादा मेकॅनिककडे गाडी देऊन आलेला आहे आणि आता दादा येतोय. सो आता तो खायला घेणार आहे.
आता माझा पण खाऊन झालेला आहे. आणि हे बघा आता आम्ही इकडे बघत आहे ती मॅच. आणि आज आर सी बीन खूपच टार्गेट दिलेलं आहे. आणि आता बघूया कोण जिंकते ते. सो शौर्याला विचारूया, तुझं काय मत आहे आज?
आ- आज विराट कोहली नाईन्टी टू काढून आउट झाले, एवढं बॅड फिलिंग आहे. पण मी सांगतो आर सी बी जिंकणार आज, काही झालं तरी आर सी बी जिंकणार.
सो हा म्हणतो आर सी बी जिंकणार म्हणून. सो आता बघू,
I am with R C B, I am with R C B.
So बघूया आता काय होतं ते. आता स्टा स्टार्ट झालं आहे दुसरी साईड. सो बघूया. बघा आता स्टार्ट आत्ता अं, जाऊन आत्ता पहिली विकेट सुद्धा गेलेली आहे बघा. सो बॅड लक आहे पंजाबचं.
मी सांगितलेलं ना आर सी बी जिंकणारच जिंकणारच.
अरे बाबा बघूया आता, अजून टाइम आहे.
तू Punjab.
Yes, I am with Punjab.
So guys, तुम्ही आता बघू शकतात की आर सी बी जिंकलेली आहे आणि ती सुद्धा ऑल आउट. सो इथे बघा पंजाब हरलेले आहे. बघ पंजाब आता चालले घरी. हा आता बघ हरले. गायस, मी म्हटलेलं ना आर सी बी जिंकणार म्हणून, आता जिंकले बघा.
हो guys, finally R C B तर जिंकलेली आहे. आणि हे बघा इकडं आता उद्या आम्ही जा जायचं आहे म्हणून बघा सगळ्या बॅगा बी सगळ्या इकडं रेडी करून ठेवलेले आहे आम्ही. ही आहे शौर्याची बॅग, ही माझी बॅग आणि ही काकाची बॅग. सो तीन बॅगा केलेल्या आहे आम्ही. तर काय, जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि हा, आणि एक तुम्हाला सांगून राहायचं गेलं की
उद्याचा व्लॉग खूपच इंटरेस्टिंग असणार आणि तुम्हाला खूप मजा येणार. सो उद्याचा व्लॉग नक्की बघा.
आणि एकदम जबरदस्त होणार आहे. So bye.